まあ、私たちは、お世話になったように、あなた、観察してる。今は、そっちを、つい、平時れ、上で上がる。あした、さっさと言う、白ちゃんが、あした、古い時でじゃあ、な。数の管理も出したらいいか。 त्याचे ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि महाराष्ट्राचे राज्यपाल असल्यामुळं महाराष्ट्राच्या मतदारांनी आपल्या राज्यपाला मतदान करावं ती विनंती त्यांनी मजा केली आणि नंतर त्याला मला उद्धव ठाकरे केली त्यांना काही तरी शक्य नाही नंतर मला कोणतं विचारलं काय शक्य नाही ते शक्य नाही सर सर आहेत ते आमच्या विचाराचे असे पण त्याही फेड ते झारखंडला राज्यपाल होते झारखंडला राज्यपाल असताना झारखंड हे राज्य आदिवासींचं राज्य आदिवासींची संख्या सर्व सर्व जास्त आहे तिथं मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे काही व्यक्त आहेत त्यांचं एक केस झाली त्या केसच्या संबंधी किंवा अन्य कामासाठी सोरेन मुख्यमंत्री हे राजभवनमध्ये राज्यपालांना भेटायला गेले तिथे ते भेचायला गेल्याच्या नंतर त्या ज्या एजन्सीज असतात सी बी आय डी त्यांना त्या ठिकाणी प्रचारण केलं गेलं तुम्ही केलं माहिती नाही पण ते सगळे आले आणि राजभवनला राज्यपालांच्यासमोर मुख्यमंत्र्यांना अटक केली असं ऐतिहासिक उदाहरण कधी या भावी गेलं मुख्यमंत्री सांगत होते की राजभवनात मला असं करू नका मी बाहेर येतो रस्त्यावर अटक करा माझ्या ऑफिसमध्ये येतो तिथं अटक करा माझ्या घरी येतो तिथं अटक करा पण राजभवन करू नका पण असे जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि उमेदवार आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये राज्यपालांच्या राजभवनामध्ये मुख्यमंत्र्यांना अटक केली गेली याचा अर्थ सत्तेचा वापर कसा केला जातो याचं हे दुर्दैवीच उदाहरण आहे आणि म्हणजे अशांच्याकडं मात्र अशांच्यासाठी माताची अपेक्षा करायला आम्हाला योग्य व्यवस्थित नाही मला माहिती आहे मतांची संख्या माहिती आहे मतं एकंदर जी आहेत राज्यसभा आणि लोकसभेची ती आमची कमी आहे त्यामुळे त्याच्या निर्णयाची चिंता आम्हाला नाही पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जी विनंती होती ती स्वीकारणं शक्य नाही आणि त्याची काळजी yeah thanks i you see it